कालच बेचाळीस वर्षाची एक महिला दवाखान्यात आली की जिच्या सतत खांदे अवघडत होते, पाठीचा कणा पूर्ण अवघडत होता, हातपाय सारखे थंड पडत होते, घरातनं एकटं घरात राहूशी वाटत नव्हतं, घरात एकट्या एका खोलीत राहूशी वाटत नव्हतं, सगळं शरीर हे गार पडायचं, छातीमध्ये दुखायचं, दोन्ही छात्यांमध्ये सतत वेदना जड वाटणं, त्याचबरोबर रेल्वेचा प्रवास नको वाटत होता, विमानाचा प्रवास भीती वाटत होती, एस्केलेटरच्या लिफ्टवरनं मॉलमध्ये जायला भीती वाटत होती. तर एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा बरेच रुग्ण ती वेगवेगळ्या कमीत कमी दहा ते बारा डॉक्टरांकडे जाऊन आली आणि त्यानंतर तिने माझी एक रील बघितली आणि ती माझ्याकडे आली. आल्यानंतर जेव्हा आम्ही आयुर्वेद शास्त्राप्रमाणे केस टेकिंग घेतो की जसं तुमची दिनचर्या काय, तुमची ऋतुचर्या काय, तुमचे घरामध्ये तिला तीन मुलं होती, पहिली मुलगी चौदा वर्षाची, दुसरी मुलगी आठ वर्षाची आणि तिसरा मुलगा सात वर्षाचा. तिन्ही डिलिव्हऱ्या ह्या नॉर्मल होत्या. ती पूर्वी बॉम्बेत राहणारी मुलगी जी कंटिन्युअस रेल्वेचा प्रवास करायची, धक्क्या बुक्क्यातनं तिने तिचं अख्खं आयुष्य काढलेलं होतं. पण आज ती आफ्टर तिसऱ्या डिलिव्हरीनंतर तिच्या आयुष्यामध्ये तिला स्वतःला वाट वाटायचं की मला वेड लागलेला आहे, मला सायकॅट्रिक डॉक्टरांना दाखवा, असं तिने तिच्या नवऱ्याला कमीत कमी चार पाच वेळा सांगितलं. पण नवऱ्याचं प्रेम बायकोवर इतकं होतं की त्याची इच्छा होती की तुला वेड लागलेलं नाही आहे. परंतु ही केस टेकिंग घेत असताना असं लक्षात आलं, डोक्यापासून पायाच्या बोटांपर्यंत मी चेक केलं. चेक केल्यानंतर पाठीचे मणके, कमरेचे मणके ते सगळे चेक केले, त्याच्यामध्ये कुठे दोष आहे हा त्यांना सांगितला. आणि त्याचबरोबर एक लक्षात घ्या, नेहमी दोष हा शरीरातच असतो असं नाही, तर मनामध्येही कुठेतरी दोष लपलेले असतात, मनातही काहीतरी कारणं असतात. जेव्हा केस टेकिंग घेत होतो की पाच तिसऱ्या डिलिव्हरीनंतर तुम्हाला काय असं घडलं, पाच वर्षापूर्वी काय असं घडलं की तुमचा स्वभाव असा असा व्हायला लागला, की तु तुमच्या भीती निर्माण झाली, की तुमच्या शरीरामध्ये अशा प्रकारचे सिमटम्स दिसायला लागले, तुम्हाला सारखं रडूशी येते, झोप येत नाही येत, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तुम्ही झोपत नाहीत, हे कधीपासून झालं आहे? तर हे लक्षात घ्या, प्रत्येक कुठलीही घटना किंवा कोणताही आजार हा होतो त्याला कारण आहे, कारणाशिवाय कुठलाही आजार शरीरात होत नाही, हे आयुर्वेदशास्त्र सांगतं. तर अशाच त्यांच्यासोबत गप्पा मारत असताना त्यांनी परत मला उलटा प्रश्न केला, सर हे मला का घडलं आहे? म्हटलं एक लक्षात घ्या, हे तुम्हाला का घडलं हे कारण तुमच्यातच दोघांमध्ये कुठेतरी लपलेलं आहे. मी त्यांना मग विचारलं, तुमची काही ऑपरेशनं झाली आहेत का, तुमची दिवसभराची लाईफस्टाईल कशी आहे? तर ह्या सगळ्या घडामोडीतनं असं लक्षात आलं की त्यांचं पाच वर्षामध्ये त्यांनी दोघं नवरा बायकोंनी मैथूनच केलेलं नाही आहे, इंटरकोर्स केलेला नाही आहे, साधं किस केलं नाही, हक केलं नाही आहे. एक लक्षात घ्या, मनुष्याचे चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे चार पुरुषार्थ मिळवण्यासाठी आपला जन्म झाला आहे. परंतु मग मी केस टेकिंग नवऱ्याकडे गेलो आणि नवऱ्यांना विचारलं की काय बाबा तुम्ही का मैथून करत नाही? तर ते म्हणले माझी इच्छाच होत नाही आणि जरी इरेक्टाईलच माझं होत नाही, पेनिस माझं इरेक्टाईल होत नसल्यामुळे ध्वजभंग, याला आयुर्वेद शब्दशास्त्रामध्ये ध्वजभंग नावाचा आजार आला की ज्याच्यामध्ये पेनिस हे ताट होत नाही आहे आणि जरी ताट झालं तर एक दोन ते तीन सेकंदानंतर डिस्चार्ज होतो आहे. तर एक लक्षात घ्या, माणसाची सायकोलॉजी, पुरुषाची, माणूस म्हणजे पुरुष म्हणतो आता आणि स्त्री म्हणूयात, पुरुषाची सायकोलॉजी मैथुनाकडे बघताना आणि स्त्रीची सायकोलॉजी मैथुक मैथुनाकडे बघताना ही पूर्ण वेगळी आहे. पुरुष हा प्रॅक्टिकल आहे, स्त्री ही भावनिक आहे. स्त्री जोपर्यंत भावना प्रधान आहे, तिच्या भावना जोपर्यंत भावनांची केअर केली जात नाही, भावनांनंतर ती वरती येते, इमोशनला वरती चढते. एक लक्षात घ्या, पुरुष हा प्रॅक्टिकल आहे, तो घाबरायचा का, तर मी तिच्या जवळ गेल्यानंतर माझं लढाईत मी लगेच हारणार आहे, हे त्यांनी मानसिकरित्या तयार केलं होतं. त्यांचे सा पाच वर्षापूर्वी सात आठ वेळा जे संबंध आले त्याच्यामध्ये तो तिच्या शेजारी गेल्यानंतर पेनिस जो भाग होता तो कडकच होत नव्हता आणि त्याच्यामुळे त्याला भीती वाटायला लागली आणि त्याची ती भीतीचं रूपांतर त्यांच्या दोघांच्या पाच वर्ष ते वेगळे राहिले, पाच एकाच खोलीत झोपून मुल मुलगामध्ये आणि दोघं आई वडील बाजूला, आणि ती रात्री दोन अडीच तीन वाजेपर्यंत मोबाईल बघत बसते. एक लक्षात घ्या, या सगळ्यांचे जिथे जिथे बोलणं, संवाद कमी होतो ना, तिथे आजार अजून निर्माण होतात. आज आयुर्वेदशास्त्रामध्ये आठ अंग आलेले आहेत. काय, बाल, ग्रह, ऊर्ध्वांग, शल्य, शालाक्य, दंष्टा, जरा आणि वृष. वृष म्हणजे वाजीकरण. हे आयुर्वेदशास्त्रांनी असंख्य श्लोक त्याच्यावरती लिहिलेले आहेत. आज वात्स्यायनाचं कामसूत्र जे आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की एक लक्षात घ्या, दोघांची सायकोलॉजी समजून घेणं गरजेचं आहे. माणसाचा मेंदू म्हणजे पुरुषाचा, परत मी म्हणतोय, पुरुषाचा मेंदू हा वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतो, स्त्रीचा मेंदू हा वेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतो. दोघांची इंटरकोर्स करताना किंवा मैथून करताना असलेली भावना ही वेगळी आहे. एक लक्षात घ्या, फोरप्ले हा खूप गरजेचा विषय आहे. नुसतं कपडे काढणं, लिंग आतमध्ये घालणं म्हणजे मैथून नाही आहे. आज बऱ्याच वेळा समाजामध्ये ते होत नसल्यामुळे लोक वेगवेगळ्या आजाराला निर्माण होतात. याला हिस्टेरिया नावाचा आजार म्हणतो. स्त्रीमध्ये त्या झाला तो उन्माद, अपस्मार, याच्यामध्ये ही लक्षणं आलेली आहेत की ज्या गोष्टीची इच्छा तिला हवी आहे ती गोष्ट तिला मिळत नसल्यामुळे विचार करून अतिचिंतना, चिंतनम रोगवर्धनम श्रेष्ठम, विषादम रोगवर्धनम श्रेष्ठम. विषाद म्हणजे सततची चिंता.
भीती, फिअर. ह्या पुरुषाचं काय झालं, त्यांनी जवळ येणं बंद केलं. एक लक्षात घ्या, जवळ येणं बंद करणं म्हणजे उपचार नाही आहेत. आज तुम्ही काय करणं अपेक्षित होतं की तुम्ही फोरप्ले करा. आज ते आल्यानंतर मी त्यांना पहिलं समजून सांगितलं की तुम्ही start the foreplay only. मला सांगा, एखादं लहान मूल आठव्या दहाव्या महिन्यात चालायला लागतं, खाली पडतं, परत चालायला लागतं, परत पडतं. ते चालायला शिकतंय का पडायला शिकतंय? तर एक लक्षात घ्या, दोघांना भूक लागलेली आहे तर आईस्क्रीम तुम्हाला खायची आहे, पण नवऱ्याला भूक आहे आणि बायकोला भूकच नाही आहे. काय होणार आहे? तो बलात्कार आहे, तो रेप आहे. तर एक लक्षात घ्या, दोघांची सायकोलॉजी समजून घ्या मित्रांनो. बऱ्याच वेळा स्त्रीला तयार होण्यासाठी नुसतं बेडवरती ती तयार होत नाही, तर एक आठवड्यापासून त्याची तयारी करावी लागते. तिच्याशी असलेला संवाद, तिच्याशी तिच्यासाठी आणलेला गजरा, ती रा रांगोळी काढत असताना ती तिने काढलेली रांगोळीची कौतुकाची थाप, तिने बनवलेल्या गुलाबजाम गुलाबजामाची थाप तिच्या पाठीशी दिलेली, तिने बनवलेला गाजराचा हलवा, तिने बनवलेलं जेवण, हे तुम्ही जर कुठेतरी त्याची साथ तिला देताय तर ती भावनिकरित्या तयार होणार आहे तुमच्यासोबत. पण तुम्ही फक्त पॉन बघताय, इकडे काहीतरी ऐकताय आणि इच्छा निर्माण झाली आहे म्हणून फक्त बेडवरती चढून जायचं आहे, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, ते शक्य नाही आहे. आणि त्या काळामध्ये जर अशी त्या पुरुषाची स्थिती निर्माण झाली की लिंगच उभा राहत नाही आहे, लगेचच डिस्चार्ज होतोय, एक लक्षात घ्या, भीतीने अजून तो त्रास त्याचा वाढणार आहे. एक लक्षात घ्या, फोरप्ले जो आहे, किस करणं आहे, हग करणं आहे, तिच्या आणि त्याच्या दोघांच्या संवेदना समजून घेणं गरजेचं आहे. कुठला स्पर्श कुणाला आवडतोय, एक लक्षात घ्या, हा गेम आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येक जोडप्यांमध्ये स्पर्श वेगळा वेगळा असणार आहे. कुणाला मानेला स्पर्श आवडेल, कुणाला मांडीला स्पर्श आवडेल, कुणाला गळ्याला स्पर्श आवडेल, कुणाला छातीवरती स्पर्श आवडेल, कुणाला निप्पलच्या तिथे स्पर्श आवडेल, कुणाला जेनायटल ऑर्गनच्या तिथे स्पर्श आवडेल. एक लक्षात घ्या, हे तुम्हाला शिकायचं की तुमच्या पार्टनरला कुठे स्पर्श केल्यानंतर आवडतंय. असं नाहीये, हा फॉर्म्युला नाहीये एक प्लस एक is equal to दोन. तिथेच कुठेतरी गंमत होते आणि तिथेच कुठेतरी माणूस चुकतो. तो माणूस स्वतः प्री प्लॅन त्याच्यासाठी तयार असतो, ती तयार नसते, किंवा एखाद दिवशी ती तयार असते पण हा तयार नसतो. मग सगळी फसगत होते आयुष्यामध्ये आणि मग डिप्रेशन यायला लागतं, मग भीती यायला लागते. आणि हा विषय असा आहे की कुठल्या डॉक्टरकडे बोलता येत नाही. ते म्हणले आम्ही आलो होतो मानेसाठी, परंतु सर तुम्ही आमच्या जीवनाला कलाटणी दिली आहे. मी त्यांना म्हटलं घाबरून जाऊ नका, आपण तुमचं लग्न आज परत लावूयात. Start the first day of journey of your life. एक लक्षात घ्या, नेहमी मागच्या चुका जर काढत बसलो तर आपण पुढे जाणार नाही आहे. आपल्याला हेतू हेतू म्हणजे काय, जी कारणं घडतात आहे कुठल्याही आजारामध्ये ती पहिली बंद करायची आहे.
आणि ती कारणं बंद केली तर ॲटोमॅटिक तुमच्या आयुष्यामध्ये दिवाळीच होणार आहे, पाडवाच येणार आहे. एक लक्षात घ्या, काम हे आपल्या जीवनातलं, मैथून करणं हे आपल्या जीवनातलं भगवंतानी दिलेली एक सिद्धी आहे, परंतु ती कशी वापरायची ते आपल्या हातात आहे, त्याला शिकावं लागतं. मला सांगा, तुम्ही एखादं आज इंजिनिअरिंगचा कोर्स करतोय, डॉक्टर कोर्स करतोय, तसं हे शिकण्यासाठी आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलंच नाही. आपण कुठेतरी काहीतरी एखादा व्हिडिओ बघतो आणि त्यातनं वाटतं की त्यांनी तसं केलं म्हणजे आपण तसं करावं, पण एक लक्षात घ्या, ते म्हणजे मैथून नव्हे, तो म्हणजे इंटरकोर्स नव्हे. सुरुवातीला तुम्ही पंधरा मिनटं, वीस मिनटं, पाच मिनटं तुम्ही तिच्यासोबत वेगवेगळे स्पर्श अनुभवा, तिला तुमच्यावरती स्पर्श अनुभवून द्या आणि त्यानंतर कुठल्या स्पर्शानंतर बरं वाटतंय, हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. ना की कपडे काढलेत आणि पेनिट्रेशन झालंय, मुवमेंट झालं म्हणजे परम उच्च अवस्था ऑर्गॅझम मिळालाय असं होत नाही. नक्कीच चांगल्या सेक्स कन्सल्टंटला तुम्ही भेटा, त्यांच्याकडनं समजून घ्या स्टेप बाय स्टेप. फोरप्ले करायचाच असतो हे त्यांना माहीत नव्हतं. मला सांगा, तीन मुलं होऊन फोरप्ले करायचा असतो हे माहितीच नसेल तर मला सांगा, समाजात वेड्यांची किती वेडे तयार होणार आहेत? आणि कुठली तरी औषधं खाऊन फक्त एनर्जी वाढवू नका, समजून घ्या एकमेकाला आणि एकमेकाला संवाद साधा, त्यातनं खरा तुमचा विजय प्राप्त होणार आहे. धन्यवाद.